नमस्कार मित्रांनो, maddy hindlekar Amcha kokan YouTube चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओत मित्रांनो स्वागत असा. तर मित्रांनो बरेच दिवस झाले पुन्हा एकदा गॅप पडलो व्हिडिओ अपलोड करू. तसं पण तीन चार दिवसाचो गॅप असताच, पण आता जरा परत एकदा सात आठ दिवस दहा दिवस असे झाले मागचे व्हिडिओ पडल्यानंतर. तर गेले होते चार पाच पाच सहा दिवसासाठी गावात. तर आता गेले कालच आणि आज म्हटलं काहीतरी बनवूया. तर आजचं कंटेंट काय असा, काय जसं दिवसभर काय होईल तसं बघू भेटात. तर जातोय पहिलो काय रे, जातोय पहिलो वैभववाडी काम बघूसाठी. मागच्या वर्षी मागच्या मागच्या वर्षी की मागच्या वर्षी हां मागच्या वर्षी मंदिर रंगवलेला होता. तर मंदिर बघूसाठी परत एकदा चाललोय मी आणि बाबू पेंटर. चला
काम घेतो करा तर करा, मग
मी जाते आता वैभववाडी येतास
बोला बोला.
येतोय.
काम बघू जातोय.
जा जा, येऊ का?
हा तू बसशील होताला परत पोलीस हाडून
येऊ बघितलं या आणखी सगळं मध्ये जात नाही म्हणून सांगतो.
काय?
अरे येऊ का म्हणतो तर नाही.
अरे ते तू हिडो करण्याच्या कामाक ठेव रे, काय काय.
खयच्या कामाक? मी जाते कलरच्या कामाक.
अरे पण ते घासूक नाही ना त्यांका.
फक्त घासायचा मग काय घराक पाठवू?
अरे पैसे देणे घराक पाठव काय हो.
कामाचा विषय माझा.
पुढे काम करूक नको काय घासापुरती असं.
मी काय बोलतो, आम्ही कलर ना धुवून वगैरे सगळं झाल्याच्या नंतर कलर मारतो सगळं झालं. मग काय असेल तर काम तुमच्या हाताखालचं काम असेल तर करा. तुम्ही पेंटर आहात, आम्ही त्याला लेबर म्हणून काम करू.
बरोबर कसं ते बोल.
पेंटरच्या कामात लेबर बिबर चालत ना.
बघा भाऊ, हाताखाली माणूस नाही लागत,
हे लेबरचा विषय आहे काय पेंटिंगच्या कामात?
मग माणसं लागत नाही.
ना पण हेका तो बरोबर येत नाही.
ब्रश आणि रोलर बस. ब्रशाचा काम करू घेऊ गया, रोलरचा काम करू घेऊ गया. ह्या दे ब्रश दे, ते हेल्पर असतात ते वे- वेगळ्या कामात, ते ह्या दे ता दे ह्या दे ता दे. आमच्या ह्याच्यात हातात ब्रश आणि फक्त रोलर येऊ गयो मारूक फक्त बस.
ते काय सांगितलं, छोटं मोठं काम मालकाचं असतं ते सांग.
हा सांगया आता जाते मी बघू. चला.
झालेलं सांगा.
चला, मस्त ऊन लागतं. दुपारचे वाजले असत साडेबारा एक वाजले. आणि हे असा व्हाळाच्या वरती साकवाक बघितलं ना की एक वेगळाच परत एकदा आठवण येतं मागच्या वर्षी की काम करत होता आणि असाच दुपारच्या वेळेत टाइमपास करूसाठी जेवण झाल्यानंतर टाइमपाससाठी इकडे बसायचो मी. आणि इकडे बसायची ना मजाच वेगळी आहे, कशी माहिती आहे बघू शकतास तुम्ही. सावली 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 असा बघा मस्तपैकी ना दगडावर पाय ठेवायचो आणि मस्त बसून द्यायचा की मग आपले मासे आपला काम करणार बरोबर. हे बघा आपला काम करणार बरोबर. एवढा भारी वाटतं ना हे, खरंच खूप थंड वाटतं. हयची म्हणजे हय मी इलय जेव्हा कामाक मागच्या वर्षी तेव्हा संपूर्ण परिसरात किंवा संपूर्ण निसर्गरम्य वातावरणात मग ह्याच जागेवरती बरा वाटायचा बसाक. तेव्हा म्हणजे दुपारी जेवण झाल्यानंतर मस्तपैकी बसायचं आहे शांत पाण्यात पाय टाकून, मग मासे आपला काम करणार मसाज. तर भारी वाटतं एकदम थंड. असं वाटतं की आता टी शर्ट काढायचा आणि उडी मारायची, एवढा थंडगार पाणी आहे. मळगी मासे मळगी हे बघा बोटा एवढे होत, भारी वाटलं भारी. तर या परत रंगवूचा असा बघू शकता, ह्यो कलर आम्हीच काढलो होतो, तुमका माहितीच असतात, कोणाक माहीत नसत तर मागच्या वर्षीचे व्हिडिओ जाऊन बघा.
भारी वाटतंय. घातलं ना सिलिंग पण मला चांगली होत. हा मस्त थंड वाटला. महादेवाचं मंदिर लवकरच आपल्या महादेवाची म्हणजे महाशिवरात्री येता आणि तेव्हाच्या आधी या सगळा कलर काम सगळीकडेच कोकणात आपल्या गावात इकडे सगळी महाशिवरात्रीच्या टायमिंगला म्हणजे त्याच्या अगोदर सगळी महादेवाची जेवढी मंदिरं असतात तेवढी कलर कामं केली जातात. आणि ह्या किती ह्यावरती ह्या ती बघा, हे बघा काय बोलतात ते का ती घुमट किती उंचा आणि आवाज बघा कसं घुमता तो. तर वाईस पाहिल्यासारखं पाया पडाया आणि जाऊया आजूबाजू बघूया आउटसाईड किती काय करूच्या ती. ह्या सगळा मारलेला होता आपण, हे बघा ह्या झाडून बिडून सगळा घर परत एकदा सुरू करू काही कामाक. ही वरची साईड तेवढी मी मारलेलं आहे सगळा. दूरच्या रानात केळीच्या वनात. चला सिलिंग बिलिंग पण मस्तच, जास्त काही खराब झाली नाहीत. वीर ओ मामा, मामा काय झालं, येतात की जाऊ चांगला, जाऊ जाऊ चांगला.
नाही, चला चला.
मस्तपैकी ऊस बघा. आता काय झाला असा आपला बघून काही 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 काय काय किती किती कलर लागतलो तो इलो अंदाज. तसं आता सांगू होईत फोनवरती. हा बघा कसला तरी गोडाऊन आहे त्यांचा. आणि हे आपण हा जेवण बनवतो, हा गॅस बीस होतो मागच्या वेळी, हय झोपायचे आम्ही. तर चला बघा जाऊया घराकडे आता. आता काय बघून झाला, त्यांका आता सांगितलं आम्ही फोन करून एवढा एवढा काय काय लागत आता. आता परत आमका जाऊ काय घरात कणकवली चलला आता आम्ही. मग आता जाते बघूया पुढे काय.
काम तिकडे तुझं काम चालू आहे ना रे.
ते कोण येतात
ते बुवा धवी जातलो बहिणा सारखं
ते कोण येतात.
ऐकलं, इथे बुवा ना ते धवी जातलो सारखं.
चला ऊन पण मला लय लागता.
मोठो हा. होय.
होय देव दिव ध्या असतलो तो ठिकाणदार
नाही त्यांचं हो वापिस आणलं नाका दिसाक नाही, पण तिचा मॅन ताका मॅन दिसतं कायम पडलेलं.
असतात. काय म्हणतो आता बनवता काय?
नाही ते फिरतो जा दे.
असतात तरी ठिकाणदार आणि मंदिराच्या ते असतात. चला जाऊया आता कणकवलीत.
आमचे आमची कशी बुद्धी आहे की तुम्ही सांगा दहा रुपये, पाच रुपये, नऊ दहा रुपये आम्ही देऊ शकता, पण तुम्ही पण काढू हो.
मोठ्या माणसाने देऊ काय काय रे,
हे हे काढीत नाही तो.
अहो एक एक पैसेवाला भरपूर हा, आपल्या यांचं नावच नाही.
काय बोलतो
म्हणून म्हणून म्हणजे बा बाजू असते ना व की माणसांची ना खलीला कोण बघित नाही.
ते खाल्लं पण बघ.
आता सगळी लोक खातात. पहिला माणूस का उपाशी असायचा, आता जेवताय ना.
हो.
काय?